शेतकऱ्यांच्या मालकीच्या जमिनी परत मिळवण्यासाठी अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षाने आज मुंबईतील राजभवनात एक महत्त्वाचे वळण घेतले. माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि शेतकरी नेते Adv.Ajit Kale यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन आकारी पडित जमिनीच्या प्रश्नावर विस्तृत चर्चा केली. राज्यपालांसोबत झालेल्या बैठकीवेळी गेली अनेक दशके shrirampur तालुक्यातील नऊ गावांमधील आकारी पडित शेतकरी आणि पद्मश्री स्व बाळासाहेब विखे पाटील यांनी या जमिनींसाठी दिलेला प्रदीर्घ लढा आणि न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होऊनही अंतिम मंजुरीसाठी असलेला कायद्याचा विषय राज्यपालांसमोर मांडण्यात आला. यावेळी राज्यपालांनी सहानुभूतीपूर्वक शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि सर्व कागदपत्रांची काळजीपूर्वक पडताळणी करून योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. या भेटीमुळे न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
जब ये प्रोसेस और अमेंड होने के बाद जो ओरिजिनल लैंड ओनर्स थे,
The question now is seven thousand, seven thousand.
It is it will be remaining with the state government. इनका कभी एक्विजिशन हुआ नहीं आणि याच्यामध्ये पदांची कार्यवाही पूर्ण होईल आणि अवॉर्ड होईल. तर अवॉर्ड झालेलं नसल्यामुळं शुगर फॅक्टरीजला पुरवणार, प्रायव्हेट शुगर फॅक्टरीज होत्या तेव्हा, आणि त्याच्यानंतर डेव्हलप झाल्यानंतर
Their stand is, and that is why they uh, are putting forward the litigation.
Private sugar mills.
Uh-huh. Uh, during back to the farmers, that is what they are saying.
private sugar.
So the government has taken.
So the so the uh, said law on which suppose the government has government has, has have no problem, everything on the record, and based on that the cabinet resolution followed. There is nothing new we are adding to that.
Issue is that saying that this land will be reverted back to the original owner.
So his father land has been taken, he asking.
आपल्या वडिलांची जागा.
Oldest man.
त्यांना बोलू द्या ना, त्यांना ते प्रश्न विचारतात मोठे.
His grandfather. What is your grandfather's name?
Shrirampur तालुक्यातल्या नऊ गावामधल्या शेतकऱ्यांचा आकारी पडित जमिनीच्या संदर्भातला प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित होता. त्याच्यासाठी आम्ही उच्च न्यायालयात लढाई दिली आणि उच्च न्यायालयाने निकाल दिल्यानंतर देखील कोणतीच कार्यवाही पुढं झाली नाही. राज्याचे आमचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या पुढाकाराने आम्हाला आज राज्यपाल साहेबांची वेळ मिळाली आणि त्यांना घेऊन आणि शेतकऱ्यांना घेऊन आम्ही हा प्रश्न राज्यपाल साहेबांच्या पुढं मांडला की ज्याला इतक्या वर्षापासूनचा लढा आहे, शेतकरी याच्यापासून वंचित राहिलेला आहे. जर कदाचित हा कायदा पारित झाला तर या शेतकऱ्यांना जमिनी मिळणं सुलभ होईल आणि त्याच्यामुळं विनंती करण्यासाठी आम्ही राज्यपाल महोदयांना माननीय विखे पाटील साहेब यांच्या मध्यस्थीने मार्गाने आम्ही तिथे गेलो होतो.
काय नेमकी अ, राज्यपालांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे या संदर्भात?
त्यांच्याकडं जी माहिती होती त्याच्यात आमच्या एक निवेदनाद्वारे आम्ही त्यांना सगळं हे या प्रकरणाचा इतिहास सांगितला. ते सगळं ऐकल्यानंतर जवळपास पंचेचाळीस मिनटं ही बैठक झाली. ते सगळं पाहिल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर या संदर्भात आम्ही निर्णय घेऊत म्हणून.
गेल्या चा चाळीस दशकांहून अधिक काळ उलटलेला आहे या आकारपीडितेच्या जमिनीच्या संदर्भात आणि आता कुठेतरी हे सगळं हालचाली सुरू होतात. काय भावना आहेत आपल्या?
खूप दिवसापासूनचा हा संघर्ष आहे. खूप लोकांचं योगदान ह्या सगळ्या संघर्षामध्ये आहे. हा निर्णायक लढा आता अंतिम टप्प्यात आहे. मला खात्री आहे की काही दिवसात याच्यात निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना जमिनी मिळतील.
असे मत शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष Adv.Ajit Kale यांनी व्यक्त केलंय. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.